डिसेंबर महिन्यात येणारी संकष्ट चतुर्थी या वर्षाची शेवटची संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पाची विधिपूर्वक पूजा केली जाते. गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक जण या दिवशी व्रत करत असतात. संकष्ट चतुर्थीचे व्रत महिन्यातून एकदा केले जाते, जे भगवान गणपती बाप्पाला समर्पित असते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पाची विधिपूर्वक पूजा केली जाते. अनेक जण या दिवशी गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळण्याकरता व्रतही करत असतात आणि या दिवशी चंद्रदेवाचे दर्शन घेतल्यानंतरच हा उपवास सोडला जातो. तर पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाची संकष्ट चतुर्थी तिथी 18 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:06 सुरुवात होणार आहे. संकष्ट चतुर्थी तिथी 19 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:02 संपणार आहे. तर संध्याकाळी संकष्ट चतुर्थीची पूजा केली जाते. त्यामुळे डिसेंबरच्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत 18 डिसेंबर रोजी आपल्याला करायचं आहे. संकष्ट चतुर्थीला पहिले पूजनीय गणपती बाप्पाला म्हणून ओळखले जाते. या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीवर श्री गणेशाचा आशीर्वादाचा वर्षाव होत असतो. त्यांची सर्व कामे जे आहे ते सुरळीतपणे पूर्ण होत असतात. घरात सुख, शांती, समृद्धी आणि अन्नधान्याला साठा जो आहे तो कधीच कमी पडत नाही. अश्विन महिन्यातील संकष्ट चतुर्थीला हे व्रत उपासना करणाऱ्या व्यक्तीने चंद्रोदयानंतर अर्घ पूजा केल्यानंतर पूजा उपवास हा सोडला जातो. अश्विन संकष्ट चतुर्थीला पूर्ण विधिपूर्वक पूजा करून ब्राह्मणाला दान दिल्याने व्यक्तीचे सर्व संकट दूर होतात व आपल्या कुटुंबावर गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी राहत असतो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजेसोबत व्रतकथा जरूर वाचावी, ऐकावी. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरातील प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या जीवनामध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होण्यासाठी या अत्यंत शुभ दिवशी हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी उपाय नक्की करून पहा, ज्यामुळे मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये यशप्राप्ती होईल. मुलांच्या जीवनामध्ये दुःख, अडचणी, विघ्न, दारिद्र्य, गरिबी कायमची दूर होईल. अभ्यासात कमजोर असेल तर प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळेल. उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मुलाने आणि आईने गणपती बाप्पाची सेवा, व्रत, उपासना जर केली 100% आपल्या जीवनामध्ये कोणत्याही कार्यामध्ये सफलताही आणून देत असतात. सर्वात प्रथम या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचे पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः असं म्हणायचं आहे, हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर लाल रंगाचं वस्त्र आपल्याला परिधान करायचं आहे. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाची विधिपूर्वक पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे फूल, दुर्वा, मोदक अर्पण करायचे आहे. त्यानंतर वरण भात, भाजी पोळी हा नैवेद्य गणपती बाप्पाला आवर्जून दाखवायचा आहे. कांदा विरहित नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तुळशीचा पानाचा वापर चुकूनही या पूजेमध्ये करू नये.
संकष्ट चतुर्थी वर्षातून 12 संकष्ट चतुर्थी येत असतात. 12 संकष्ट चतुर्थी व्रत धरल्याने आपल्या जीवनातील कोणत्याही कामामध्ये आपल्याला सफलताही मिळत असते. गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहत असतो, कारण गणपती बाप्पाला विघ्न दूर करणारे, संकट दूर करणारे आणि मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती आणून देणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या मुलांवर आणि आपल्या घरावर कायमस्वरूपी राहावा त्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. तर पहा, हा उपाय का करायचा आहे, कोणासाठी करायचा आहे? तर पहा, आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये, अभ्यासामध्ये व त्याला चांगली नोकरी लागावी, शेतीमध्ये माल चांगला यावा किंवा बाहेरगावी मुलगा असेल तर मुलाची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, त्याचं मन अभ्यासामध्ये लागावं, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यानंतर करायचा आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी घरामध्ये आगमन करत असते त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय कसा करायचा आहे. तर इथे आपल्याला हिरव्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हिरवे मूग वाटीभर घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला मुंगाची डाळ न घेता आपल्याला हिरवे मूग, अख्खे मूग इथे घ्यायचे आहेत. तर पहा, मूग घेत असताना तुटलेले नसावे, किडलेले नसावे, शुद्ध आणि हिरवे असावे असे मूग आपल्याला वाटीभर घ्यायचे आहे. मुलाचे विघ्न दूर व्हावे, संकट दूर व्हावे, त्याला कोणतीही शत्रुपीडा, नकारात्मकता, वाईट संगत न लागावी किंवा बाहेरच्या लोकांची त्याला दृष्ट न लागावी, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे अडचणी, समस्या दूर होतील. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? मुलाला मनासारखे मार्क्स मिळत नसेल, शिक्षणामध्ये कमजोर असेल, घरातील मुले जे आहे त्यांचं मन शांत लागत नसेल किंवा तापट स्वभावाचे आहेत, अभ्यासामध्ये कमजोर आहेत किंवा नोकरी लागत नाही, शेतामध्ये मन लागत नाही किंवा लग्न योग्य वयात ठरत नाही, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे त्याला प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळेल. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला हा उपाय करण्यासाठी गणपती बाप्पाची पूजा, आराधना, अभिषेक करायचा आहे. धूप, अगरबत्ती, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे हिरव्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर 2 मुले असेल तर 2 किंवा 3 मुले असेल तर 3 वस्त्र तुम्हाला इथे घ्यायचे आहे किंवा एक मुलगा असेल तर तुम्ही एकच वस्त्र इथे तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर एका मुलासाठी आपल्याला 108 हिरव्या मुंगाचे अख्खे दाणे निवडून घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला आसन टाकायचं आहे. मुलाला शेजारी बसवायचं आहे. मुलांकडून गणपती बाप्पाची पूजा, आराधना, जास्वंदाची फुल दुर्वा अर्पण करवायचे आहेत. त्यानंतर मुलाला चंदनाचा टिळा लावायचा आहे किंवा तुम्ही लाल चंदनाचा टिळा लावला तरीही चालेल. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये 108 तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला एका प्लेटमध्ये अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहे 108.
त्यानंतर गणपती बाप्पासमोर हे जे वस्त्र आहे, हिरव्या रंगाचं वस्त्र आपण घेतलेलं आहे, तर त्यावर आपल्याला मुलांच्या हाताने हा मंत्र म्हणत ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणत 108 वेळा म्हणायचा आहे. आणि जे वाटीतील हिरवे मूग आहे तर एक एक करत या हिरव्या वस्त्रावर आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर 108 मूंग झाल्यानंतर हा मंत्र म्हटल्यानंतर 108 मूंग टाकल्यानंतर मंत्र म्हटल्यानंतर मुंगाची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्याची पोटली तयार करायची आहे. ही पोटली आपल्याला तयार करून गणपती बाप्पासमोर आपल्या मनातील इच्छा व्यक्त करत एका प्लेटवर ठेवायची आहे. आणि माझ्या मुलाच्या जीवनामध्ये संकट, विघ्न, शत्रुपीडा, नकारात्मकता किंवा बाहेरचे दोष त्याला लागलेले असेल तर ते दोष दूर होऊ द्या व त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळू द्या. आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर आपल्याला ही जी पोटली आहे ही गणपती बाप्पाजवळ ठेवायची आहे. संध्याकाळी ही जी पोटली आहे ही पोटली आपल्याला उचलायची आहे. त्यानंतर मुलांच्या उशीखाली, जिथे मुलगा जिथे झोपत आहे त्यांच्या उशीखाली आपल्याला ही पोटली ठेवायची आहे किंवा तुम्ही कंपासमध्ये किंवा त्यांच्या लॅपटॉपमध्ये ठेवू शकता. बाहेरगावी शिकत असेल तर आपल्याला मुलांची कोणतीही वस्तू असेल तर त्या वस्तूमध्ये आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही जी पोटली आहे ही पोटली आपल्याला जिथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे तर तिथे जायचं आहे. आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि 108 मूंग आहेत तर ते मूंग आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणाजवळ टाकायचे आहे, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरावर राहील, संकट विघ्न हे दूर होतील. आणि गणपती बाप्पाला जास्वंदाची फुले अर्पण करायचे आहे, मोदक अर्पण करायचे आहे. हा उपाय आपल्याला दुसऱ्या दिवशी, आदल्या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपाय मंदिरामध्ये करायचा आहे, ज्यामुळे मुलाचे सर्व विघ्न दूर होतील आणि प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळेल. अशा पद्धतीने मुंगाचा हा उपाय केल्याने मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होईल, त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल.